Hi everyone, welcome to back. कसे आहात तुम्ही सर्व? तर बघा, आजच्या व्लॉगची सुरुवात जी आहे ना तर ती दुपारच्या झोपेपासून करते. आणि तसं तर दुपारची जी झोप आहे ना तर ती माझी कम्प्लिटली बंदच आहे. एक 15 दिवसानंतर आज दुपारी जी आहे तर ती मी झोपले आणि ठरवून झोपले नव्हते की मला झोपायचं आहे. पिल्लूला झोपवता झोपवता मला केव्हा झोप लागली ना काही कळलंच नाही, कारण सध्याचं शेड्यूल जे आहे ते एवढं पॅक आहे. सकाळी 5 ते संध्याकाळी 11 वाजेपर्यंत कंटिन्यू एक झालं की एक, एक झालं की एक कामं जी आहेत तर ती सुरूच असतात. आणि आज त्रिशा पिल्लू दोघंही झोपले होते. त्रिशाचं म्हणजे झोप फिक्स नाही आहे, कधी ती झोपते कधी ती नाही झोपत, पण पिल्लू आणि त्रिशा दोघं एकच टाईमवर आज दोघं झोपले आणि त्यांना झोपवता झोपवता मला पण झोप लागून गेली. आणि उठून पाहते तर बाहेर थोडासा पाऊस सुरू होता, वातावरण खूप छान होतं. त्यामुळे गच्चीवरती गेले फ्रेश होण्यासाठी, गच्चीवर गेले आणि फ्रेश झाले. त्यानंतर बघा झाडाला खूप सुंदर अशी फुलं आलेली होती. आणि तसं तर मला ना गॅलरीमध्ये झाडांना सध्या पाणी द्यायची एवढी काही गरज नाहीच आहे, कारण जर गॅलरीच्या साईडने जर पाऊस असला ना तर मग झाडांना पाणी नाही दिलं तरी चालतं. पण 3 दिवस झाले पाऊस काही आलाच नाही आणि मग म्हटलं चला आज झाडांना पाणी देऊया. त्यामुळे आधी झाडांना पाणी दिलं, कारण पिल्लू उठण्याच्या आत मला झाडांना पाणी पण द्यायचं होतं आणि थोडीशी कामं जी आहेत तर ती करून घ्यायची होती, कारण एकदाचा जर तो उठला तर मग त्याला बघत बघत कामं जी आहेत तर ती करावी लागतात. आणि जर मी गॅलरीमध्ये असेल, झाडांना पाणी देत असेल तर मग त्याला पाणी खेळायचं असतं किंवा मग झाडांची तोडफोड करायची असते. त्यामुळे मग तो उठण्याच्या आत झाडांना पाणी दिलं आणि म्हणलं की आपण लगेच खत पण द्यावं झाडांना, कारण 8-10 दिवसांपूर्वी मी हा खत आणला होता. दिसायला जरी तो युरियासारखा असला तरी तो युरिया नाही आहे. तो स्पेशली ज्या झाडांना फुलं येतात किंवा मग जी म्हणजे प्लांट्स असतात जी इंडोर असतात त्या प्लांटसाठी स्पेशली हा खत जो आहे तर तो टाकतात. आणि हा मी कुठल्याही खताच्या दुकानातून नाही आणला, डायरेक्टली नर्सरीमध्ये जेव्हा मी प्लांट्स आणण्यासाठी गेले होते तेव्हा त्याच माणसांकडनं आला. म्हणजे एकदा असं झालं की मी खताच्या दुकानातून खत आणला आणि तो खत झाडांना दिला, पण जसे फ्लावर्स जे आहेत, प्लांट्स जे आहेत तर ते नर्सरीमधल्या झाडांना येतात किंवा नर्सरीमधले जे प्लांट्स असतात ते एवढे सुंदर ग्रो होतात, तसे एवढे इझिली माझे प्लांट्स जे आहेत तर ते ग्रो होत नव्हते. त्यामुळे मग त्याच माणसांकडनं थोडेसे एक्स्ट्रा पैसे देऊन जे आहेत तर ते घेतला. आणि तो खत एकच प्रकारचा नाही आहे तर ते 3 प्रकारचा खत असतो, ते एकत्र करून प्लांट्सला जे आहे तर देत असतात. जेव्हा मी तिथं त्यांना विचारलं तेव्हा त्यांनी मला ते सांगितलं. सो त्यामुळे मग त्यांच्याकडनंच मी तो खत आणला. आणि त्यानंतर चहा ठेवायला किचनमध्ये आले आणि खरंच माहिती नाही काय जादू असते तर त्या एक कप चहामध्ये की एक कप चहा घेतला की लगेचच आपण फ्रेश होऊन जातो. त्यामुळे बघा आधी चहा ठेवला माझ्यासाठी आणि आईंसाठी, आम्ही दोघींनी चहा घेतला आणि त्यानंतर मला बाकीची कामं जी आहेत तर ती करायची होती.
ती म्हणजे आता त्रिशाला सुट्ट्या होत्या स्कूलला तेव्हा मी फ्री होते दुपारच्या टाईममध्ये, पण आता त्रिशाचा स्टडी घेणं किंवा मग बाकीची जी एक्स्ट्राची कामं जी आहेत तर ती वाढलेली आहेत. आणि चहा घेतल्यानंतर संध्याकाळी 6 वाजता तिचा स्टडी घेत असते, त्यामुळे मग आता तिचा स्टडी घ्यायचा होता आणि सोबत बाकीची कामं पण जी आहेत तर ती करायची होती. आणि कधी कधी असं होतं की ती स्टडी करण्यासाठी कंटाळा करते, म्हणजे स्टडी थोडासाच असतो पण थोडा स्टडी करण्यासाठी तिला 1.5 ते 2 तास इझिली लागतो. पण जेव्हा तिच्या मूडनुसार जर आपण आपला मूड बनवला ना तर मग ते 2 तासाचा स्टडी पण 1 तासामध्ये होऊन जातं. आणि आपला जरी मूड नसला ना तर तरी तिच्यासारखा मूड जो आहे तर तो बनवावा लागतो. कधी कधी होते चिडचिड, पण कधी कधी ती म्हणाल तसं नाचावं लागतं. आणि शक्यतो ट्राय करते की तिच्या म्हणण्यानुसार की सगळं झालं पाहिजे, म्हणजे हसत खेळत तिचा स्टडी पण झाला पाहिजे. नाहीतर कधी कधी असं होतं की तिला मारून किंवा मग रागवून वगैरे ओरडून स्टडी घ्यावा लागतो. पण शक्यतो ट्राय करत असते की तिच्या म्हणण्यानुसार गोड बोलून ती म्हणाल तसं तसा हसत खेळत तिचा स्टडी घेत असते. आणि जरी 2 तास लागले ना तरीही चालेल, पण ती एका जागेवर बसली पाहिजे आणि शांततेत तिचा स्टडी झाला पाहिजे. म्हणजे जरी स्टडी स्लो झाला तरी ती काय लिहितीये किंवा मग तिला काय लिहायचं हे सगळं तिला कळलं पाहिजे. फक्त रिटर्न लिहायला दिलं आहे म्हणजे ती लिहायचं म्हणजे होमवर्क झाला असं नाही, पण जो होमवर्क आहे तर तो काय होता किंवा काय आहे किंवा काय लिहायचं ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर तिला समजल्या पाहिजे. म्हणजे उद्या जरी मी तिला क्वेश्चन केला की आपण काल स्टडी केला होता किंवा मग त्याच्याशी रिलेटेड काही क्वेश्चन जर तिला विचारले तर तिला आले पाहिजे. ह्या गोष्टी मी माझ्या डोक्यात ठेवत असते. आणि जरी मला 2 तास जरी लागले ना तरी मग ते ठीक आहे. तिथे जर हा टाईम मी तिच्या स्टडीमध्ये इन्व्हेस्ट करते तर मग ठीक आहे, मी एक जागेवर बसून घेते. आणि मग तिचं एकदा जर ती अभ्यास करायच्या नादाला लागली की मग तिला खेळत किंवा मग तिच्याशी बोलत बोलत मी बाकीची कामं पण करून घेते. आणि आता ती म्हणजे अर्धा तास तर तिच्याजवळ मी बसले होते की काय शिकवलं काय नाही, होमवर्क काय दिला आहे वगैरे. आणि त्यानंतर मग ती तिचं जे होतं स्टडीचं माइंड सेट झालं आणि मग ती स्टडीला लागली. आणि तिला मग गोड बोलतच म्हटलं की तू स्टडी कर, तुझा स्टडी होतो तोपर्यंत मी माझं काम करते, म्हणजे तुझा स्टडी पण होईल, माझं काम पण होईल आणि त्यानंतर मग आपण बॅडमिंटन खेळूयात असं तिला बोलले. म्हणजे ते खेळणं हो किंवा न हो पण तिचा स्टडी झाला पाहिजे आणि फ्रेश माइंडनी झाला पाहिजे. त्यामुळे तिला बोलले की आपण तुझा स्टडी झाल्यानंतर, जेवण वगैरे झाल्यानंतर बॅडमिंटन जे आहे तर ते खेळूयात. आणि इथे जे आहे ना तर कपड्यांच्या घड्या करून घेते मी. आणि म्हणजे सकाळी आता एवढा पाऊस येतो की कपडे जे आहेत तर ते लवकर वाळत नाही. उन्हाळ्यामध्ये 2 ते 3 तासामध्ये जे कपडे वाळून जातात तर तेच पावसाळ्यामध्ये सुकण्यासाठी पूर्ण दिवस जातो, कधी कधी 2-2 दिवसही जातात. आणि सकाळचे कपडे जे आहेत तर ते संध्याकाळी 7 वाजता मी इथे काढलेले आहे आणि इथे फोल्ड करून ठेवते, म्हणजे नंतर पसारा नको. म्हणजे कधी कधी असं होतं माझ्यासोबत, माझ्यामुळेच होतं कदाचित ते, माझ्या कंटाळामुळे, की मी रोज वाळलेले कपडे काढते, एका जागी ठेवते, परत दुसऱ्या दिवशी काढते आणि तिथेच ठेवते. मग तो एवढा मोठा ढीग साचतो आणि मग त्याच्या घड्या करण्याचा एवढा जास्त कंटाळा येऊन जातो. मग शक्यतो काढले का लगेचच घड्या करते आणि ज्याचे त्याचे कपडे जे आहेत तर ज्याच्या त्याच्या जागेवर ठेवण्याचा प्रयत्न करत असते.
जेव्हा मी कामामध्ये असते ना, तर तेव्हा तिला मुद्दाम मला खूप जास्त क्वेश्चन्स करायचे असतात आणि जेव्हा मी एकदम सायलेंटली शांत तिच्याजवळ बसते की तू स्टडी कर आणि मी इथेच आहे, तेव्हा तिला मला मला काहीच क्वेश्चन करायचे नसतात. पण जेव्हा मी कामामध्ये बिझी असते ना, तर तेव्हा खूप सारे क्वेश्चन करायचे असतात. असं मुलांचं असंच असतं. आणि अजूनही तिचा स्टडी सुरूच होता, त्यामुळे मग मी किचनमध्ये आले, कारण भरपूर टाईमही झाला होता, 7:30 वाजले होते आणि मला स्वयंपाकही करायचा होता. आणि आज ना स्पेशल मेनू आहे तो म्हणजे डाळबाटी. आणि वेळ न घालवता मी तुमच्यासोबत त्याची रेसिपी पण शेअर करणार आहे. मी इथे ना एक ग्लास गव्हाचं पीठ घेतलं, त्याच्यामध्ये एक वाटी रवा टाकला आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला टाकायचा आहे थोडासा ओवा, हातावरती चोळून त्यामध्ये टाकायचा, त्यामुळे खूप छान असा त्याचा वास येतो आणि ते पूर्ण मर्ज होतं पिठामध्ये. चवीपुरतं मीठ टाकायचं, एक चमचा तूप टाकायचं आणि पीठ जे आहे आधी पाणी न टाकता छान असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून पीठ असं एकदम घट्ट मळून घ्यायचं. म्हणजे चपातीला तर आपण थोडंसं पतलं बनवतो, पण त्याच्यापेक्षाही थोडंसं घट्ट असं त्याच्यासाठी बनवायचं. आणि त्यानंतर डाळ बाटीसोबत खाण्यासाठी, बाटीसोबत ॲक्च्युली खाण्यासाठी जे असतं ते म्हणजे वरण. आणि ते जे वरण असतं ते फोडणीचं, त्याच्यामध्ये कांदा, टमॅटो, लसण, कढीपत्ता, भरपूर सारी कोथिंबीर असं सगळं मिक्स करून जे आहे फोडणीचं वरण बनवलं. आणि कोणाकोणाला त्यामध्ये साखरही आवडते, स्पेशली डाळबाटी जर असेल तर त्यामध्ये साखर टाकूनच वरण बनवायचं शक्यतो, म्हणजे त्याची टेस्ट पण छान येते. आणि डाळबाटीसोबत असंच वरण असतं जे की खूप टेस्टी लागतं, काहीतरी वेगळं. आणि मी असंच बनवते, म्हणजे त्यामध्ये ते थोडीशी साखर पण टाकते. आणि जर कोणाला एक्स्ट्रा साखर जर हवी असेल तर साखरेचं पीठ बनवते, एका वाटीमध्ये ठेवते जेवते वेळेस आणि मग ते वरतून घेते. मला तर जास्त गोड लागतं डाळबाटीसोबत वरतून साखर, हो त्यामुळे वरतूनही साखर टाकून मी खाते. जर कधी तुम्ही राजस्थानमध्ये गेला असाल तर अशीच डाळबाटी तिथे खायला भेटते. एका वाटीमध्ये साखर देतात, एक वाटीमध्ये तूप देतात. खूप जास्त तूप आणि खूप जास्त साखर त्यामध्ये असतं. जेव्हा आम्ही राजस्थानला गेलो होतो तिथे डाळबाटी खाल्ली होती आणि खरं सांगते तशी डाळबाटी अजूनही मला खायला भेटली नाही किंवा मग मला तशी जमतही नाही किंवा मग मी महाराष्ट्रामध्ये जिथे कुठे खाल्ली असेल ना तशी मला कधीच भेटली नाही. पण आज जी बनवली होती ना त्याच्यासारखी तर नाही झाली, पण खूप छान झाली. आणि जेव्हा जेव्हा आम्ही कधी बाहेर आउट ऑफ स्टेट फिरायला जातो तिथं जे स्पेशल असेल ना ते खाऊनच येतो आणि तो पदार्थ मग मी घरी ट्राय करण्याचा प्रयत्न करत असते. असो गप्पा खूप झाल्या. आणि बघा इथे मी बाटी बनवत आहे, तर बाटी बनवण्यासाठी मी पूर्ण चपाती जी आहे तर ती लाटून घेतली आणि अशी या पद्धतीने आपल्याला फोल्ड करायची आहे. प्रत्येकाची बाटी बनवण्याची पद्धत ही वेगवेगळी असते आणि खरी पद्धत जी आहे ना डाळबाटीची तर ती राजस्थानमध्ये किंवा मग खानदेशमध्ये जी बनवतात ना ती डाळबाटी, पण त्याच्यामध्ये भरपूर सारे प्रकार आहेत, तुम्ही कोणत्याही पद्धतीने बनवू शकता. आणि मी आज जी आहे ना तर या पद्धतीने बनवली होती आणि एवढी जाळीदार खूप छान क्रिस्पी अशी बनली होती. अशी या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे आपल्याला पूर्ण चपाती लाटून.
बाटी लाटून बनवून झाली की त्यामध्ये बघा आता मी एका कढईमध्ये पाणी ठेवलं आणि त्यावरती माझ्याकडे स्टीमरची जी डिश असते ती ॲक्च्युली नाही आहे, ऑनलाईन मी ती मागवणारच आहे, पण माझ्याकडे सध्या ती अवेलेबल नव्हती. त्यामुळे पुरणाची जी असते ना आपली चाळण, तर ती चाळण त्यामध्ये मी ठेवली, त्या साईजची होती आणि ती छान बसली त्यामध्ये प्रॉपर, ती ठेवली आणि खाली कढईमध्ये पाणी टाकलेलं होतं, वरतून त्यावर आपण जी बाटी बनवली होती तर ती ठेवली आणि एक 20 मिनटासाठी झाकून ठेवलं. तर बघा खूप छान अशी फुगलेली होती आणि आता ही आपल्याला छान कट करून घ्यायची आणि कट केल्यानंतर लो मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायची आहे. हाय फ्लेम करायची नाही आहे. स्टार्टिंगला तेल गरम होईपर्यंत हाय फ्लेम केली तरी चालेल, पण जेव्हा आपण बाटी तळतोय तेव्हा ती एकदम लो मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायची, त्यामुळे ते एकदम क्रिस्पी होते आणि टेस्टी पण लागते. आणि आजची डाळबाटी ना खरंच खूप टेस्टी लागली होती. अशी डाळबाटी एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. आणि इथे ना मी आता सगळ्या डाळबाटी ज्या आहेत तर ते तळून घेते. एकदम अशा लो मीडियम फ्लेमवरती इथे मी डाळबाटी जी आहे तर ती क्रिस्पी अशी तळून घेतलेली आहे. आणि मला एवढ्या त्रिशाचा आवाज आला की मम्मा माझं स्टडी झालेला आहे. म्हणलं ठीक आहे, तू तुझं एक पॅकअप करून घे आणि आता तू फ्रेश होऊन जेवण कर आणि त्यानंतर जे आहे तर ते आपण खेळूयात. आणि स्टडी झाल्यानंतर ती खूप जास्त हॅप्पी असते की ती डायरेक्ट डान्स करायला लागते. आणि ती किचनमध्ये आली, डान्स करत होती आणि मी कॅमेरा तर ऑफ केला होता, पण तिने कॅमेरा ऑन केला होता, म्हणजे तिच्याकडे पूर्ण कॅमेरा होता आणि हे मला माहिती नव्हतं. जेव्हा मी व्हिडिओ एडिटिंगला घेतलं तेव्हा मला कळलं की तिचं असं काहीतरी सुरू होतं आणि मी ती तुमच्यासोबत पुढे व्हिडिओमध्ये शेअर पण केलं आहे. म्हटलं ठीक आहे चला काहीतरी फनी तुमच्यासोबत शेअर करूयात. आणि स्टडी झाल्यानंतर खरंच ती एवढी जास्त हॅप्पी असते, कारण तिचा स्टडी जो आहे तर तो खूप छान इथं संपलेला असतो. आणि इथे म्हणजे डाळबाटी पण जी आहे तर ती रेडी आहे. आणि जेवण झाल्यानंतर जसं की त्रिशाला म्हणलं होतं की आपण बॅडमिंटन खेळूया, बॅडमिंटन पण तर नाही खेळलं, पण जसं बड्डेला ही तिची गाडी गिफ्ट केलेली आहे ना तिला, तेव्हापासून आमचं एक्स्ट्राचं काम जे आहे तर ते वाढलेलं आहे. म्हणजे गाडी तर अजून तिला हँडल करता येत नाही, इलेक्ट्रिकल गाडी आहे ही, तिचं ती पण हँडल करू शकते, पण तिला शिकायला थोडासा टाईम लागणार आहे, कारण एकदा की स्टार्ट केली तर लगेचच गाडी स्टार्ट होते. मोबाईल कंट्रोल पण आहे, रिमोट कंट्रोल पण आहे. तर मग तिच्या पप्पा आणि मी आम्ही रोज कॉलनीमध्ये जिथे छोटंसं ग्राउंड आहे तिथे ही गाडी घेऊन जातो आणि मग अर्धा एक तास तिच्यासोबत तिथे खेळावं लागतं असो. आणि आल्यानंतर मला उद्या हेअर वॉश करायचं आहे, त्यासाठी मी जर मला उद्या हेअर वॉश करायचं असेल तर एक दिवस आधी जे आहे तर मी रात्री हेड मसाज करत असते. आणि इथे मी हेड मसाज करायला घेतला आणि हे जे ऑइल जे आहे ना तर मी हे कसं बनवायचं हे पण तुमच्यासोबत आधीच्या एका व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. आणि एकदम नॅचरल असं हे हेअर ऑइल आहे जे की लगेचच इफेक्ट करतं, म्हणजे तुम्ही 15 दिवस जरी डेली यूज केलं तर तुम्हाला लगेचच तुमचं हेअरफॉल वगैरे जे आहे तर ते थोडंफार कंट्रोलमध्ये दिसेल. एकदा नक्की ट्राय करा. हे ऑइल खूप इझिली आहे बनवण्यासाठी. फक्त जास्वंदाचे पान, फूल आणि मेथीदाणे, थोडासा कढीपत्ता वगैरे लागतो. आणि कसं बनवायचं ते तुम्ही एकदा नक्की बघून घ्या. एका व्हिडिओमध्ये, या व्हिडिओच्याच एक दोन व्हिडिओच्या आधी मी तुमच्यासोबत ते शेअर केलेलं आहे. आणि रात्री जेव्हा मी हेड मसाज करत होते, इथे जवळपास वाजलेले आहे रात्रीचे 11 आणि दुपारी झोपल्यामुळे मला काही झोप येत नव्हती आणि मी झोपत नव्हते, त्यामुळे त्रिशाला पण काही झोपायचं नव्हतं. आणि ती पण आली, बोलली की मला पण हेड मसाज कर, मला पण हेअर वॉश करायचं आहे. ॲक्च्युली तिचं तर संडेलाच करते आणि पावसाळ्यामध्ये जरा तिचं हेअर वॉश करणं जरा नकोमध्येच घेत असते की नको, फक्त संडेलाच केलेलं ठीक आहे, कारण लगेचच ती आजारी पडते, सर्दी ताप वगैरे. आणि जेव्हा लहान मुलं आजारी पडतात तर तेव्हा म्हणजे नको ते दिवस नकोच आहे असं होतं. आणि असं तिचं इथे मी हेड मसाज वगैरे केलं आणि तिने पण माझं हेड मसाज केलं. एवढं छान वाटत होतं की छोट्या छोट्या मुलायम हाताने ती माझं हेड मसाज करत होती. आणि म्हणजे एक्स्ट्राचं हेड मसाज मला जे आहे तर प्रॉपर माझं करायचं होतं, पण ती मला करूनच देत नव्हती की तू करूच नको, मी तुझं हेड मसाज करते आणि खूप छान करते मम्मा, तू फक्त रिलॅक्स बस. आणि मी खरंच रिलॅक्स बसले आणि तिने माझं छान असं हेड मसाज करून दिलं. पण हेड मसाज कमी आणि तिची मस्ती जास्त असते आणि केसांमध्ये गुंता जो आहे तर तो जास्त होतो आणि गुंता काढायला मला खूप जास्त स्ट्रगलचं काम वाटतं. सो त्यामुळे मग गुंता होऊ देत नाही. आणि त्यानंतर मग मला वेणी घालायची होती. ॲक्च्युली तेल लावल्यानंतर मी पॅक अशी वेणी घालते आणि वेणी घातल्यानंतर त्रिशाला रबर बँड लावायचं होतं मला. म्हटलं ठीक आहे लाव, पण तिला काही जमतच नव्हतं. तिने दोन वेळेस ट्राय केलं पण तिला काही जमलंच नाही. जे काम मला करायचं असतं ना तर ते तिला करायचंच असतं. जर मी तिला म्हणलं असतं की माझं हेड मसाज करते, तिने मला करून दिलं नसतं. पण जेव्हा मी तिला एखादी गोष्ट नको बोलते किंवा मग मी करते म्हणून तिला करायचं असतं, आणि जेव्हा मी तिला म्हणते कर तर मग तिला करायचं नसतं. पण असो. आणि इथे रात्री जे आहे म्हणजे दिवसाचा शेवट खूप छान छान असा गोड पद्धतीने झाला होता, कारण तिचा स्टडी पण झाला होता आरडाओरडा न करता. त्यात डिनर पण एवढं छान झालं होतं डाळबाटी की कायच सांगू तुम्हाला, की एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. एकदम साधी सिंपल अशी डाळबाटी आहे, त्याची रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि कधीतरी कमेंट करून सांगा की तुमची डाळबाटी कशी झालेली होती. आणि त्यानंतर हेड मसाज झालं, वेणी पण झाली, पण तिला अजूनही काही झोपच येत नव्हती. 11:30 वाजलेले होते जवळपास. पण तिला आता ना माझं एक हेअरस्टाईल करायची होती आणि तिने माझी वरती वेणी टाय करून त्यावरती क्लचर जे आहे तर ते लावलेलं होतं. आणि तिला मी काय बोलणार, तिला मी छानच बोलणार, त्यामुळे तिला म्हटलं की खूप छान हेअरस्टाईल केलेली आहे, त्यामुळे ती खूप हॅप्पी झाली आणि येऊन तिचं मला गोड गोड बोलणं सुरू होतं. असं होतं माझं दुपारपासून ते रात्रीपर्यंतचं रुटीन. आणि आता मी व्हिडिओ इथेच थांबवणार आहे. त्याआधी ना तुम्ही जर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि काहीतरी कमेंट पण करायला विसरू नका. चला तर मग आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.